श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या उत्सव रंग चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाचे अतिशय सुंदर असे गीत ऐकणार आहोत. गीत आवडल्यास कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका.
शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐसा ऐसा हा गणपती, त्याची माता पार्वती, 14 विद्याचा विद्यापती, त्याचे गुण मी गाऊ किती. ऐसा ऐसा हा गणपती, त्याची माता पार्वती, 14 विद्याचा विद्यापती, त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, येतो सिद्धी सकार्याला तो सिद्धी विनायक. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, येतो सिद्धी सकार्याला तो सिद्धी विनायक. गौरी गणाच गुणगान येथे आले मी गायाला, गौरी गणाच गुणगान येथे आले मी गायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.